मित्रांनो, सध्या क्रिप्टो मार्केट खूप जास्त डंप होत आहे. पुढील काही दिवसात बिटकॉईनची किंमत सत्तर हजार डॉलर्सपर्यंत सुद्धा येऊ शकते आणि यामागचं मोठं कारण आहे Bank of Japan. एकोणीस डिसेंबरला Bank of Japan आपला इंटरेस्ट रेट निर्णय जाहीर करणार आहे आणि सत्त्याण्णव टक्के शक्यता आहे की पंचवीस बेसिस पॉईंटचा रेट हाईक होईल. बँक ऑफ जपानकडून जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरचा हा पहिलाच रेट हाईक असणार आहे. जगातील बहुतेक सेंट्रल बँक जिथे इंटरेस्ट रेट कमी करतात, तिथे Bank of Japan interest rate वाढवते आणि हे फक्त रेट हाईकमुळे होते असं नाहीये. बँक ऑफ जपानने कन्फर्म केलं आहे की जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते लोक सुमारे पाचशे पन्नास बिलियन डॉलर्सचे ईटीएफ सेल करणार आहेत आणि एप्रिल दोन हजार सव्वीस पासून क्यूई प्रोग्राम स्लो केला जाणार आहे आणि या सर्व गोष्टींचा परिणाम थेट बिटकॉईनच्या किमतीवर होणार. इतिहासात बरेच वेळेला असं दिसण्यात आलं आहे की जेव्हा पण इंटरेस्ट रेट हाईक होतो, तेव्हा बिटकॉईनमध्ये तीस टक्क्यापर्यंत करेक्शन आलेलं आहे. मार्च दोन हजार चोवीसच्या हाईक नंतर बीटीसी सहा आठवड्यात वीस टक्के घसरला. जुलै दोन हजार चोवीसच्या हाईक नंतर एका आठवड्यात सव्वीस टक्के कोसळला आणि जानेवारी दोन हजार पंचवीसच्या हाईक नंतर बीटीसी सहा आठवड्यात तीस टक्केपेक्षा जास्त डंप झाला. म्हणजे प्रत्येक हाईक नंतर क्रिप्टो मार्केटमध्ये जोरदार सेल ऑफ झालेला आहे. पण यावेळी थोडासा फरक आहे. त्या सगळ्या वेळेला बिटकॉईन ऑल टाइम हाय जवळ होता. आज बीटीसी आधीच तीस टक्के खाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर मार्केटमध्ये अजून डंप झाला तर बिटकॉईनची किंमत कितीपर्यंत येऊ शकते, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिप्टो मार्केटबद्दल असेच इम्पॉर्टंट अपडेट मिळवण्यासाठी क्रिप्टो क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा.